नमस्कार मंडळी, अनु ब्लॉग चॅनल में तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. गार्डनची सगळ्यांनाच आवड असतं, पण त्याबरोबर आपल्याला सगळ्यांचे नियोजन पण करावं लागतं आहे. आता सप्टेंबर महिना संपलेला आहे आणि ऑक्टोबर महिना चालू झालेला आहे आणि पावसाचे वेळापत्रक बिघडल्यामुळे ही कामे तुम्ही आताही आपल्या बागेत या महिन्यातही करू शकतात. सर्वप्रथम म्हणजे कुंडीतील झाडांना पाण्याचे नियोजन व्यवस्थित करा, कारण पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतात आणि एखादी छोटी सर येते आणि कुंडीतील वरची माती ओली होते. आपणास वाटते की कुंडीतील माती ओली आहे, पण झाडाला पो पाण्याची काही गरज नाही, पण ती माती वरच्यावरच ओली असते आणि त्या झाडाच्या मुळापर्यंत हे पाणी सुकलेलं दिसते. जर पाण्याचे नियोजन आपण व्यवस्थित केले तर बघू शकता तुम्ही, एक दिवस मी पाणी नाही दिलं तर माझे झाड सगळे सुकून गेलेले आहे आणि ऑक्टोबर खूप आता ऊन पडत आहे आणि झाड थोडेसे सुकल्यासारखे पण वाटते आहे. जर हे पाण्याचे प्रमाण जर वारंवार कमी होऊन लागलेलं असेल तर फुलावर आणि पर्णावर पण त्याचा परिणाम होतो आणि झाडाची पाने बऱ्यापैकी पिवळी पण पडू शकतात आणि गळण्यास सुरुवात होते. या गोष्टीचे जर नियोजन आपण व्यवस्थित करणे खूप गरजेचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पावसामुळे कुंडीतील माती बऱ्यापैकी टणक झालेली असते, अशी क्रॅक होऊन जातं. माझ्या पुष्कळशा पॉटमध्ये वगैरे अशा खूप भेगा पडलेल्या आहे आणि ती माती भुसभुशीत करणे खूप गरजेचे असते. अधूनमधून मातीला उकर देऊन माती भुसभुशीत करणे, त्यामुळे झाडाच्या मुळापर्यंत हवा पण खेळली जाते आहे. आणि हे बघू शकता, हे लिंबूचं झाड आहे. याच्यात जर पाणी कमी झालं तर माझे हे सगळे पडून गळून जातात आणि आपल्याला खत पण द्यावं लागतं, कारण तर लिंबूचे फळं खूप छोटे आहे, अशासाठी त्याला आपल्याला अच्छेसे टॉनिक पण द्यावं लागतं. तर मी आधीच पण गुडाई पण केलेली आहे, त्याची उकळी काढून घेतली आणि थोडंसं मी वर्मी कंपोस्ट टाकलेलं आहे. अधूनमधून पंधरा वीस दिवसातून एकदा देत असते, तर मला खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. आणि माझ्या छोट्या छोट्या झाडाला लिंब भरपूर लिंबूचे फळं पण लागलेले आहे. खत पण खूप जरुरी दिली द्यावं लागतं आणि आणि आपण फेब्रुवारीमध्ये पण ठोस खत देतच राहतो आणि प्रत्येक महिन्यामध्ये आपण देत असतो मोसमनुसार. आणि जर आपण दिले नाही तर आपले झाडं पण कमजोर होतात, तर त्यांना पण देणं खूप गरजेचं आहे. आता मी सगळ्या झाडांना पाणी देत आहे, कारण माझे सगळे झाडं खूप वाढलेले आहे. आणि ही केळीची साली आहे, कु काही दिवसापासून मी केळीची साली पाण्यात भिजू टाकलेले आहे, पण वेळ नसल्यामुळे आता मी हे उद्याला सकाळी देईन. आणि आपण कुठलंही लिक्विड देतो ना, ते सकाळ किंवा संध्याकाळलाच द्यावं लागतं. आणि आता ऊन खूप जास्त होत आहे आणि तुम्ही बघू शकता मी छोट्या छोट्या गम याच्यामध्ये खूप छान छान झाडं लावलेले आहे आणि फुलं पण खूप छान येतात.
आणि आपल्याला आता मग खत म्हणजे गांडूळ खत आहे, पूर्ण कुजलेले शेणखत, किचन वेस्ट कंपोस्ट. आणि हे आता बघू शकता तुम्ही निर्माल्य. आता नवरात्र झाले, मी सगळं निर्माल्य त्या बॅगमध्ये ग्रो <coughs> एक ग्रो बॅग जमा बनवलेलं आहे, त्याच्यात मी सगळे कचरा वगैरे टाकते आहे. आणि बघू शकता खूप छान असे झाडं झालेले आहे. आणि त्याबरोबर मी हमेशा कंपोस्ट टाकत असते. तुम्ही एकसाथ कुठलंच असं नाही टाकू शकत, कुठलंही आपल्या आपल्या घरी जे असेल तेच टाकायचं. आणि खूप छान असं झाडं होतं. आणि बघू शकता पाणी नसल्यामुळे झाडांची हालत कशी झाली आहे. आणि झेंडूच्या झाडाला पाण्याची तेवढीच गरज असते, पण माझ्या याच्यात माती कमी झालेली आहे, तर त्या पा भेगा पण पडलेल्या आहे. अशा वेळेस आपल्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. माती पूर्ण आतून सुकलेली आहे. एक दोन दिवसात पाऊस आला, पण पाऊस पूर्ण तऱ्हेचे पाण्याने हे झालेलं नाही आहे. आणि हे कलांचो आहे, हायब्रिडवाला आहे, मी उन्हात ठेवलेलं आहे, कारण याला सकाळची ऊन खूप गरज असते. आणि भरपूर फुलं लागले होते. जे वरचे फुलं असते ते थोडेसे काढून टाकायचे, म्हणजे परत न्यू ग्रोथ चालू होऊन जाते. आणि बघू शकता खूप सुंदर कलांचो आहे याला. आणि हे बघा तुळशीचं झाड कसं झालेलं आहे पाण्याच्या कमीमुळे. आता आता आपल्याला ऑक्टोबरमध्ये कमीत कमी एक दिवस तरी पाणी द्यावं लागेल. काही झाडांना पाण्याची खूप गरज असते, काहींना एवढी गरज नसेल तरी चालेल. आणि हाच वेल बघा किती टवटवीत आहे. आणि हाच फुलांचं झाड बघा किती त्याला सुकल्यासारखं झालेलं आहे. आता मी सगळ्यांना पाणी दिलेलं आहे आणि खूप छान फ्लावर्स येतात. तर त्यामुळे आता आपल्याला झाडांची तर काळजी घ्यावंच लागते आणि वेळेवर कुछ फंगीसाईड, नीम ऑइल का स्प्रे पण करावं लागतं. तर बघू शकता तुम्ही छान आता झाडांची आता हिवाळा लागलेला आहे, आता भाजीचा मोसम आहे आपल्याला. आणि भरपूर पाणी टाका, आपण वरवर पाणी दिल्याने पाणी बिलकुल झाडांना आतपर्यंत मुळापर्यंत हे नाही होत, तर खूप ड्रेनेज होलमधून निघेल असं पाणी आपल्याला द्यावं लागेल, तेव्हाच आपले झाडं पण छान बनेल. तर बघू शकता तुम्ही. आणि हे गुलाबाचे फुलं बघून घ्या, खूप फुलं लागलेले आहे. काल तर कुठे टवटवीत होते आणि ऊन इतकं झालेलं आहे. आता सकाळचे फक्त दहा वाजलेले आणि बघा फुलांची हालत कशी झालेली आहे. आणि आता हे वाळलेले फुलं आपण यूज करू शकतो, आपण पावडर बनवू शकतो. आता दिवाळी येणार आहे, आपण छान उटण्यामध्ये या पावडरचा यूज करू शकते. याला छान वाळून पावडर करायचं, आपण काही पण फुलांचे बनवू शकतो. आणि बघा आता हे फुलं आपण जर नाही तोडले तर पंखुडे त्याचे खाली पडून जाईल आणि आपली ग्रोथ पण थांबेल. अशा वेळेस आपल्याला सगळे झाडांचे फुलं तोडून घ्यायचे आहे. परत आपल्याला न्यू ग्रोथ येतं आणि तिथून नवीन पालवी फुटते आणि छान परत छान फ्लावर्स येतं. आपण जर असं नेहमी थोडं थोडं आपल्या गार्डनमध्ये काम केले ना तर खूप छान वाटेल आणि मानसिकता आपली छान बनते. तब्येतीसाठी खूप छान आहे बागकाम करणं, खूपच चांगलं झालेलं आहे आजकाल. औषधाची गरज भासत नाही बागकाम केले.